Good morning everyone, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडेला आज थोडंसं सगळं लेट करायचा प्लॅन होता. प्लॅन म्हणजे असं नेहमी युजली होऊनच जातं, असा काही प्लॅन नसतो. आणि आज काही बाहेर वगैरे जायचा पण असा काही प्लॅन नव्हता. सो 10 वाजता विहान, चक्क 10 वाजता विहान उठला. मग त्याचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि अचानक यांचा फ्रेंडचा कॉल आला की चला आज आपण वन डे ट्रिपसाठी जाऊया, कुठेतरी फिरून वगैरे येऊया. कुठे जायचं कुठे जायचं असं ठरलं होतं. मग त्यांनीच काहीतरी प्लॅन रेडी केला. मग अगदी एका तासामध्ये आम्ही रेडी झालेलो आहोत. तर मी अशी मस्तपैकी रेडी झालेली आहे. माझा विहान पण इथे रेडी झालेला आहे. Vihaan, say hi to everyone. असं मस्त मस्त रेड रेड कलरचा ड्रेस घालून रेडी झालेला आहे. आणि जर आम्ही अगदी एका तासामध्ये रेडी झाला. विहानला पण खाऊ चारून झालाय, म्हणजे त्याचा ब्रेकफास्ट झालाय, आमचा सुद्धा ब्रेकफास्ट झालेला आहे. आणि आम्ही आता त्यांच्या फ्रेंडचा वेट करतोय. सो ते आले की आम्ही निघून जाऊ. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे कुठे चाललेत वन डे ट्रिपसाठी, तर असं काही प्लॅन ट्रिप नाही आहे, अगदी आम्ही असं जाऊन फिरून येणार आहे. तर आम्ही कुठे कुठे जाणार आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. चला मग निघूया. वाव, कोण आहे रेड ड्रेसवाला? छान छान क्युती क्युती माझ्या बाबू.
आणि आम्ही इथे बाहेर जाण्यासाठी निघालो तोवरच पुण्याचं ट्रॅफिक आम्हाला इथेच लागलेलं आहे. आता लेट होतो की काय असं वाटत होतं, पण तसं काही झालं नाही. फायनली पुण्यातून बाहेर पडलो आणि तुम्हाला दिसतच असेल की किती सुंदर असं इथलं वातावरण झालेलं आहे. एकदम असं फॉग फॉग तुम्हाला तिकडे लांब दिसतोच आहे. तर आम्ही निघालेलो आहोत लोणावळ्याला जायसाठी आणि फायनली आम्ही इथे लोणावळ्याला पोहोचलो. तर येताना एक दोन पॉईंट आम्ही सोडून आलो. म्हटलं चला पहिले Tiger Pointला जाऊ आणि मग आपण बाकीचे पॉईंट्स वगैरे बघू. तर बघण्यासारखं फार काही नसतं तिथं, पण तो जो वेदर असतो त्याचा फील घेण्यासाठी आम्ही इथे आलो. पण पाहतो तर काय इथे पाय ठेवायला जागा नव्हती. एवढ्या सगळ्या कार्स होत्या, एवढी सगळी लोकं होती, म्हणजे असं वाटत होतं सगळे पुणे आणि मुंबई काही लोणावळ्याला चाललेलं आहे की काय. आणि त्यातल्या त्यात Tiger Pointला आम्ही पहिले विचार केला होता पुढच्या पॉईंटला जावं, पण तिथे लांबूनच गर्दी दिसत होती म्हणून इथे थांबलो. तर इथे तर त्याच्यापेक्षाही जास्त गर्दी होती. हा होता पुढचा पार्ट आणि जिथे आम्ही गाडी पार्क केली होती तिथं थोडीशी जागा होती. पण हे एक दोन वेळा गाडीकडे जाऊन आले विहानची बॉटल खाऊ वगैरे आणण्यासाठी. आणि तिथे पाहतात तर काही गाडीकडे जायला जागाच नव्हती, एवढं तिथे ट्रॅफिक झालं होतं. आणि इकडे तुम्हाला तर दिसताच आहे हे पॉईंट बघायसाठी किती लोकं आली होती. आणि अशा वेदरमध्ये होतं काय की भूक पण खूप लागते, त्यामुळे खायचे स्टॉल्स वगैरे असतात तर इथे साहजिकच आहे. आणि हा पॉईंट खूपच फेमस आहे. पण वेदर इतकं हे झालं होतं, फॉगी झालं होतं की खालचं काहीतरी दिसतच नव्हतं. तर जाऊ दे म्हटलं, तुम्हाला इथले लोकं किती होते हेच दाखवते आणि माझाही थोडाफार शूट घेऊन येते. त्याच्यानंतर मस्त असं गरमागरम कॉर्न स्वीटकॉर्न तिथे भाजायला चालू होते आणि ते पाहून तर खायची इच्छा होतेच, कोणाला होणार नाही, सगळ्यांनाच होते. पहिले तर आम्ही आतमध्ये येऊन बसलो होतो, म्हटलं इथेच ऑर्डर द्यावी, कारण की निघून पण 2 तास झाले होते म्हणजे घरून, आणि फक्त ब्रेकफास्ट केला होता आणि लहान मुलांचं तर तुम्हाला माहितीच आहे.
प्रद्विक छोड़ेगा ना, प्रद्विक हाँ, इधर इधर ओपन करो उसको. देखो देखो भैया के पास क्या है, देखो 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 देखो. वैसे नहीं जाएगा, उसको बटन है शायद ऊपर.
नहीं, बटन नहीं है, वैसे उल्टा करना पड़ेगा बेटा, देख ऐसे और ऐसे, ठीक है, रखने के लिए ऐसे घुमाना पड़ेगा.
त्याच्यानंतर यांचा इकडे खेळ चालू होता, तो तिकडे बबल्स बनवत होता आणि विहान त्याच्यामध्ये बिझी होता.
हाँ अभी करो, देखो देखो भैया के पास देखो.
मस्त असं आमचं कॉर्न वगैरे खाऊन झालेले.
विहान देखो, फूंक मारो फूंक. <laughs> ये बहुत ही डिफिकल्ट वाला है. <laughs> वो निकल ही नहीं रहा.
भैया को।
कुछ नहीं, वो देखेगा और वापस दे देगा. <laughs>
आणि दुसरं म्हणजे कचरा एखाद्या बॅगमध्ये वगैरे भरून ठेवला तर ते जास्त उत्तम होईल, कारण की अशा ठिकाणी लोक फिरायला छान वातावरणात एन्जॉय करायला येतात आणि तिथली घाण बघून मग ते नको वाटतं. जिथे पॉईंट साईड होता तिथे तर फारच घाण होती. त्याच्यानंतर आम्ही मस्त असे कुरकुरीत कांदा भजीसुद्धा ऑर्डर केले. विहानला खूप भूक लागली होती, त्यामुळे त्यानं भजी खायला सुरुवात केलेली. त्याला ते काही माहीत नव्हतं, थोडेसे स्पायसी.
स्पाइसी नहीं है इतना.
इसलिए तो चटनी दी है इधर.
आणि विहानला खायची तरी सवय लागेल वेगवेगळी, कारण की तो घरचं खाऊ सोडून बाकी बाहेरचं काही खात नाही आणि चॉकलेट बिस्किट तर त्याला ते माहीतच नाही आहे आणखी. जाऊ दे म्हटलं, अशा वेळेस थोडंसं फार पोरांना खाऊ दिलं तर त्यांना ते पदार्थ तरी ॲटलिस्ट ओळखीचे बनतात. त्याच्यानंतर मॅगी ऑर्डर केली होती आणि विवूला माझ्या मॅगी खूप खावीशी वाटत होती. वेदरही तसं झालं होतं आणि मॅगी फक्त सॉल्टी घेतली होती. तर मग मी विहानला पण त्यातली थोडीफार मॅगी चारली आणि त्याच्यानंतर म्हटलं पुन्हा दाखवावं तुम्हाला, तर पुन्हा इथली गर्दी आहे अशीच होती. थोडंसं पावसाचं वेदर झालं की लोकं आतमध्ये जायची आणि पुन्हा वेदर ठीक झालं की पुन्हा बाहेर यायची. त्यामुळे पुणे मुंबईची लोकं सगळी इथं आली होती असंच मला वाटत होतं. त्याच्यानंतर हे थोडासा पाऊस यायला लागला होता आणि हे आमच्यासाठी छत्री घेऊन तिथे उभं होते आणि हे मी ते सुद्धा दाखवलं. खूपच पाऊस यायला लागला होता अचानक आणि आत जायचं काही मन नव्हतं. मग आपल्याकडे छत्री तर होतीच, म्हटलं ठीक आहे तुम्ही तिथे पकडून उभा राहिले ते. आम्ही विहानला घेऊन मांडीवरती असे बसलेले.
पोटात ओरडणारे कावळे शांत केले आणि चला म्हणलं थोडंसं पुढे फिरून यावं. मग काही आम्ही निघालो आणि विहानला माझ्या खाली उतरून फिरायचं होतं आणि तिथं खूप दगडं होती, पण तरी पण तो त्याचा बेस्ट देत होता. आणि थोडंसं आम्ही बसलो होतो, पण पुन्हा निघून गेलो पुढे. पुन्हा खूप असं वारं सुटलं होतं आणि विहानला मग हे उचलून घेतलं यांनी. तर आमचा प्लॅन होता की पुढच्या एका लायन पॉईंटला वगैरे जायचं, पण खूप वेदर अचानक पावसाचं झालं होतं आणि चालत जाणं काही पॉसिबल नाही आणि कार नेऊन तिकडे ट्रॅफिकमध्ये अडकलो अडकलो असतो, म्हणून आम्ही पुढे जायचा प्लॅन कॅन्सल केला आणि इथेच टायगर पॉईंटला थोडा वेळ थांबलो आणि म्हटलं मुलांना थोडंसं खेळू द्यावं, कारण की सारखं सारखं उचलून घेणं त्यांना नाही आवडत. तर असं वेदर झालं होतं तिथलं, खूप असं फॉगी झालं होतं आणि खूप छान सीन होता आणि ते ते खूप छान उभारून वाटत होतं. खूप थंड थंड असं वारं वगैरे सुटलेलं. नेहमीच असं असतं की लोणावळ्यात तिथलं वेदर खूपच छान असतं. विहान नव्हता तेव्हा आम्ही मस्त असं दोघं बाईकवरती जायचो, सकाळी 6 वाजता वगैरे निघायचो आणि दिवसभर पावसात भिजायचो मस्त. आणि मोस्टली कसं होतं, जो कारचा रोड असतो तो मोस्टली ट्रॅफिकमध्ये जाम असतो, पण असं मधून गावामध्ये फिरण्यामध्ये जो आनंद आहे तो काही वेगळाच आहे. फर्स्टली मी जेव्हा पुण्याला आले होते तेव्हा आम्ही लोणावळ्याला तसं गेलो होतो बाईकवरती आणि मस्त खूप सारे छोटे मोठे असे वॉटरफॉल्स वगैरे आम्हाला दिसले होते. मग आता आम्ही काही रिटर्न जायला निघालो आणि जाताना खूप सगळे वॉटरफॉल्स लागले होते. थांबायचं तर खूप मन होतं, पण खूप मोठमोठ्याने पाऊस येत होता, त्यामुळे आणि विहान पण झोपी गेला, त्यामुळे उतरणं शक्य नव्हतं आणि भिजलो असतो तर मग मुलांना थंडी वगैरे लागली असती, म्हणून आम्ही काही उतरलो नाही आणि पुन्हा रिटर्न जायला निघालो. कुठेच थांबलो नाही. घरी येऊन मस्त गरमागरम असा चहा पिला होता आणि संडे असल्यामुळे आम्हाला भाजी आणायला जायचं होतं, त्यामुळे आम्ही फारसा वेळ न घालवता विहानला घेऊन गेलो भाजी आणायला. तर असा होता आजचा आमचा संडेचा दिवस. छान अशी लोणावळ्याची ट्रिप झाली. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.